Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. कोपरगाव निवारा येथील प्रकाश सुखदेव कांगणे यांच्या निवारा कॉर्नर कोपरगाव येथील राहत्या घरासमोरून HF deluxe motorcycle क्रमांक MH 15 HJ 8213 व त्यांच्या शेजारी असलेली नितीन नाधू लष्करे यांची HF deluxe MH 17 CF 0431 अशा दोन मोटारसायकली कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या. त्याबाबत प्रकाश सुखदेव कांगणे यांच्या तक्रारीवरून कोपरगाव शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 177/2024, भारतीय दंडविधान संहिता कलम 379, 411 प्रमाणे दिनांक 6 एप्रिल 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी 12,77,000च्या 24 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. सदर गुन्ह्याचा तपास कोपरगाव शहर पोलीस करत असताना 22 जून 2024 रोजी शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना गोपनीय बातमीदारामार्फत श्रावण सखाराम वाघ, राहणार सोमठाणे जोश, तालुका येवला याच्याकडे चोरीची मोटारसायकल असल्याची माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक देशमुख यांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक Rohidas Thombare, police head constable BS Korekar, DR Tikane, Jalinder Tamnar, Arjun Darkunde, police constable Ganesh Kakade, Shrikant Kurade, Mahesh Phad यांचे पथक तयार करून त्यांना योग्य त्या सूचना देऊन सदर संशयित आरोपीचा शोध घेण्याकामी रवाना केले. या पथकाने श्रावण सखाराम वाघ, राहणार सोमठाणे जोश, तालुका येवला यास त्याच्या गावातून ताब्यात घेऊन त्याच्याकडे चोरीच्या मोटारसायकलबाबत विचारपूस केली. तेव्हा त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र पोलिसी खाक्या दाखवताच कृष्णा शिंदे, राहणार इंदिरानगर कोपरगाव याने कोपरगाव परिसरातून चोरलेल्या मोटारसायकली माझ्याकडे विक्रीसाठी आणून दिल्या असून दोन मोटारसायकली माझ्याकडे असल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून त्या दोन मोटारसायकली ताब्यात घेत पोलिसांनी त्या आरोपीस ताब्यात घेतले. तर मोटारसायकल चोरी करणारा मुख्य आरोपी कृष्णा प्रकाश शिंदे, राहणार इंदिरानगर कोपरगाव याचा शोध पोलीस घेत असताना मोटारसायकलवरून तो पळून जात असताना पोलिसांनी पाठलाग करून त्यास पकडले. पोलीस स्टेशनमध्ये त्या चोरीच्या मोटारसायकलबाबत त्याच्याकडे अधिकची विचारपूस केली. मात्र त्यानं देखील सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. परंतु पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच त्याने कोपरगाव शहरातून विविध ठिकाणावरून वेगवेगळ्या कंपनीच्या मोटरसायकल चोरी केल्या असल्याची कबुली देऊन सर्व मोटरसायकल या श्रावण सखाराम वाघ याच्याकडेच दिल्या असल्याचे सांगितले. सदर आरोपींना गुन्ह्यात अटक करून आरोपी कृष्णा प्रकाश शिंदे व श्रावण सखाराम वाघ यांना समोरासमोर घेऊन त्यांच्याकडे चोरीच्या मोटारसायकलबाबत विचारपूस करून तपास केला.
आरोपी कृष्णा प्रकाश शिंदे याने कोपरगाव शहरात व परिसरातून चोरलेल्या मोटारसायकली आरोपी श्रावण सखाराम वाघ याच्याकडे विक्रीसाठी दिले असल्याचे कबूल केले. त्यांच्याकडून तब्बल 12,77,000 रुपये किमतीच्या वेगवेगळ्या कंपनीच्या तब्बल 24 मोटारसायकली पोलिसांनी त्यांच्याकडून हस्तगत केल्या असून आरोपी सध्या पोलीस रिमांडमध्ये आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.